श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना दिवस कसा असेल, कोणत्या बाबीत सावध राहावे लागेल, आज कोणती संधी तुमची वाट पाहत आहे, आज तुम्ही कोणता मार्ग निवडावा, नशीब तुमच्या बाजूने असेल का, एखादी नवीन सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस योग्य आहे का, आज कोणत्या राशींना अनपेक्षित संधी मिळतील. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नोकरदारांना दिवस चांगला जाईल. धार्मिक कामात सहभाग नोंदवाल. आपला दिवस सकारात्मक जाईल. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. नवीन गोष्टी अंमलात आणाव्यात. अचानक धनलाभ होईल. जोडीदाराला प्रगती करता येईल. योग्य व नियोजनबद्ध कामे करावीत. उत्तम वाहन सौख्य लाभेल. आजचा दिवस आपल्यासाठी शुभ असेल. व्यापारात अपेक्षित लाभ मिळवाल. वृषभ, कौटुंबिक वातावरणाचा मनमुराद आनंद घ्याल. स्वतंत्र वृत्तीचा आग्रह धरावा. चार चौघात कौतुकास पात्र बनाल. घरातील स्वच्छतेबाबत दक्षता बाळगाल. बौद्धिक दृष्टिकोन ठेवून विचार कराल. उत्साही भावना वाढीस लागेल. शांत व संयमी विचार करावा. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. अडचणीतून मार्ग काढता येईल. मिथुन, वैवाहिक सुखात भर पडेल. नवीन कामातून चांगला नफा मिळवाल. जवळच्या मित्रांना भेटून आनंद मिळेल. मोठ्या लोकांच्या ओळखीचा फायदा होईल. जोडीदाराचे मत ग्राह्य मानावे लागेल. नवीन ओळख वाढवताना सावध राहा. अनावश्यक खर्च टाळा. वाहन वेगावर मर्यादा घालावी. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. संयम सोडून वागू नका. कर्क, जोडीदाराच्या मताचा आदर करावा. मनातील इच्छा पूर्ण होईल. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. अधिक ऊर्जेने कामे कराल. नातेवाईकांचा गैरसमज दूर करावा. मनाची चंचलता दूर होईल. तडकाफडकी कोणतीही कृती करू नका. नामस्मरण करणे हिताचे ठरेल. मनातील नकारात्मक विचार काढून टाका. भांडणांपासून दूर राहावे. सिंह, योग्य तर्क वापरावा लागेल. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. कानाच्या विकारांची काळजी घ्या. योग्य चलाखी दाखवून कामे कराल. जोडीदाराशी मतभेद संभवतात.
जबाबदारी झटकून चालणार नाही. अधिकारी वर्गाशी जवळीक साधावी. चुकीच्या संगतीपासून दूर राहावे. स्वतःवर ठाम विश्वास ठेवावा. आपले मत ठामपणे मांडाल. योग्य परीक्षणावर भर द्यावा. कन्या, सामुदायिक गोष्टींचे भान ठेवा. कामातील महत्त्वाच्या बाबी जाणून घ्या. संयम व समजूतदारपणा ठेवावा लागेल. चुकीच्या गोष्टींची चर्चा करणे टाळावे. स्त्रियांनी आरोग्याची काळजी घ्यावी. मुलांची चिंता लागून राहील. दिवसभर कार्यरत राहाल. कौटुंबिक वातावरण काहीसे तप्त राहील. दिवस आळसात घालवून चालणार नाही. वेळेचे महत्त्व लक्षात घ्या. कोणावर विश्वास ठेवू नका. तूळ, इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. नवीन योजनांवर विचार करावा. एकमेकातील वैचारिक दुरावा मिटेल. जुनी गुंतवणूक कामी येईल. जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा गोष्टी कराल. दिवस शांततेत जाईल. चार चौघात तुमच्या शब्दाला मान मिळेल. आपल्या मर्जीप्रमाणे दिवस व्यतीत कराल. कौटुंबिक परिस्थिती संयमाने हाताळावी. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. वृश्चिक, व्यापाऱ्यांना चांगला आर्थिक लाभ होईल. आपले योग्य व विचारी मत शांतपणे मांडाल. व्यवसायात वाढ करता येईल. तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडेल. उगाच चिंता करत बसू नका. चांगली संगत लाभेल. वैचारिक एकसूत्रता ठेवावी. मनाच्या दोलायमान अवस्थेतून बाहेर पडावे. नवीन मित्र जोडले जातील. खर्चिक कामे निघतील. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्याल. धनु, नोकरदारांना दिवस चांगला जाईल. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. तुमच्या ज्ञानात भर पडेल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. आवडते खाद्यपदार्थ खायला मिळतील. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. मानसिक द्विधावस्था टाळावी. औद्योगिक स्थिरता लाभेल. घरात काही जुजबी बदल कराल. मकर, निसर्ग सौंदर्याची ओढ वाढेल. मित्रांच्या ओळखीचा फायदा होईल. जुनी देणी भागवली जातील. प्रेमसौख्यात वाढ होईल. प्रतिस्पर्ध्यांवर मात करता येईल. भागीदाराशी संयमाने वागावे लागेल. धार्मिक कामात सहभाग घ्याल. मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. नोकरीत सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. कुंभ, आपले मत व्यवस्थितपणे पटवून द्यावे. जोखीम सावधगिरीने उचलावी. जोडीदाराच्या प्रेमसौख्याला बहर येईल. मेहनतीचे महत्त्व लक्षात घ्यावे. भाग्यावर विसंबून राहू नका. प्रयत्नातून नवीन दिशा ठरवाल. आत्मविश्वासाने यश मिळवता येईल. कामाच्या बाबत काही महत्त्वाचे निर्णय घ्याल. कामात निष्काळजीपणा करू नका. अनपेक्षित लाभ संभवतो. वरिष्ठांच्या आदेशाचे काटेकोरपणे पालन करा. मीन, सर्वांशी मिळून मिसळून वागाल. नवीन वाहन घेण्याचा विचार कराल. व्यावसायिक अडचणींवर कौशल्याने मात कराल. नवीन योजना राबवताना संपूर्ण खबरदारी घ्यावी. सामाजिक कामात सक्रिय राहाल. गुंतवणुकीचा चांगला पर्याय निवडाल. नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्यातील मित्रभावना वाढीस लागेल. कामाच्या ठिकाणी काही समस्या उद्भवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.